माननीय श्री बिरदेव डोणे यांचा सत्कार करण्यासाठी माननीय आमदार श्री गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या समेत आत्ता आम्ही यमगेला निघालो आहे. यमगेमध्ये माननीय श्री बिरदेव डोणे यांचा भव्य दिव्य असा नागरी सत्कार केला जाणार आहे. त्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याचबरोबर विविध पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थांच्या वतीनं हा सत्कार केला जाणार आहे. माझ्यासमेत समाजवादी पार्टीचे नेते माननीय श्री आबासाहेब गडदे आहेत. त्याचबरोबर आमची यशवंत सेनेची सर्व टीम देखील या ठिकाणी यमगेच्या दिशेनं रवाना झालेले आहे. हा ऐतिहासिक दिवस आहे. आजी सोनियाचा दिनू म्हटलं तर हरकत नाही. माननीय आमदार श्री गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी बिरदेव डोणे यांचा भव्य असा नागरी सत्कार होणार आहे आणि हा गाड्यांचा भला मोठा ताफा जो आहे तो त्यासाठी नि निघालेला आहे. माझ्या पाठीमागं देखील असंख्य गाड्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवू शकत नाही. पण आज जे काही यमगेमध्ये होणार आहे सत्काराच्या अंगानं, ते सर्व रिपोर्टिंगच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.